हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 15% all India quota BMS BHMS second राऊंडसाठी registration हे सुरू झालेले आहेत. तर रजिस्ट्रेशन डेट्स काय आहेत आपण ते थोडक्यात पाहू. यानंतर आपण काय पाहणार आहोत, 15 टक्क्यासाठी सेकंड राऊंडला किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात आणि सेकंड राऊंडसाठी कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे जेणेकरून त्यांना BMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटू शकतं, आपण ते डिस्कस करणार आहोत. आणि आपण 2024 सोबत पहिला राऊंड आणि सेकंड राऊंड कम्पेअर करणार आहोत की 2025ला एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल, सीट्स किती असतील, हे सर्व ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत. जर नवीन 11 कॉलेज आले तर 15% ऑल इंडिया कोट्यासाठी किती जागा येतील आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप चार टॉपिक आज क्लिअर करणार आहोत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? 15% all India quota BMS BHMS private second round चे रजिस्ट्रेशन हे स्टार्ट झालेले आहेत. किती कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे, कोणत्या स्कोरच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आणि कोणी नाही करायचे आपण ते पाहणार आहोत. यानंतर सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो ते देखील थोडक्यात पाहू. यानंतर किती रजिस्ट्रेशन होतील यावेळेस आपण ते देखील पाहू शकतो. आणि 2024 चा पहिला राऊंड आणि सेकंड राऊंड आपण तो कम्पेअर करणार आहोत 2025 सोबत, म्हणजे काय एक्झॅक्टली प्रोसेसमध्ये काय होणार आपण ते पाहू. आणि शेवटचं एक्सपेक्टेड सेकंड राऊंडचा कट ऑफ मी सांगेल तुम्हाला की काय येईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आता आपला पहिला टॉपिक पहा. 15% ऑल इंडिया कोटा सेकंड राऊंडचा शेड्यूल काय आहे आपण तो पाहू. ओके, सो गाईज, रजिस्ट्रेशन हे सुरू झालेले आहे 22/9/2025 ते 24/9/2025 संध्याकाळी 11:30 पर्यंत रजिस्ट्रेशन आहे आणि हे फ्रेश रजिस्ट्रेशन आहे. आलं लक्षात? रिझल्ट हा 25/9/2025 ला कधीही लागून जाईल. समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, नोट आहे फर्स्ट राऊंड रजिस्ट्रेशन स्टुडंट. आता ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायची गरज नाही. फक्त त्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायची आहे, फक्त तुम्हाला ऑप्शन्स फॉर्म भरायचे आहेत. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा, If second round college allotted. Guys, जर तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज भेटलं तर ते तुम्हाला घेणं बंधनकारक राहील, त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागेल. आणि जर तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्ही जी भरलेले 50,000 डिपॉझिट असतं ते तुम्हाला रिफंड केलं जाणार नाही. त्याच्यामुळे केअरफुली ऑप्शन टाका. जर घ्यायचं असेल तरच टाका आणि जर रजिस्ट्रेशन करत असाल, घेण्यासाठी करत असाल तरच करा. आलं लक्षात? समज तुम्हाला. आता आपला सेकंड टॉपिक पहा. दुसरा टॉपिक काय आहे? 15% all India quota BMS BHMS first आणि सेकंड राऊंड आपण तो पाहणार आहोत. तो देखील कसं 2024चं आणि 2025 सोबत ते आपण सर्व कम्पेअर करणार आहोत. यामध्ये डिफरन्स पहा किती आहे 2024च्या तुलनेत 2025 मध्ये. ओके, सो गाईज, या ठिकाणी 15% ऑल इंडिया कोटा 2024 ची इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे आणि या ठिकाणी 15% ऑल इंडिया कोटा 2025 ची ऑल इन्फॉर्मेशन आपण शेअर केलेली आहे. आता वन बाय वन आपण डिस्कस करू. ओके, फर्स्ट राऊंड अगोदर. सो गाईज, पहिल्यांदा पहा 2024 साठी पाहू. फर्स्ट राऊंड रजिस्टर किती विद्यार्थ्यांनी केले होते रजिस्ट्रेशन? 3335 विद्यार्थ्यांनी केले होते पहिल्या राऊंडसाठी. ओके, पहिल्या राऊंडला कॉलेजेस किती होते बीएमएस चे? 95. 2024 डिस्कस करत आहे. यानंतर सीट्स किती होत्या? 1088 एवढ्या जागा होत्या या 95 कॉलेजमध्ये. ओके, त्यानंतर पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला तर लास्ट विद्यार्थी ऍडमिशन घेतलेला कोणता आहे? 3298 कॉलेजचा कोड आहे त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आणि भंडाऱ्याचं कॉलेज आहे. ओके, आता त्या विद्यार्थ्याची SML किती होती? 1266. 1266 ही त्याची SML होती आणि ऑल इंडिया रँक होती 4,60,208. 4,60,208 ही त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक होती. ऑल इंडिया रँक लक्षात राहू द्या, खूप इम्पॉर्टंट आहे, मी तुम्हाला नंतर सांगेल. ओके, यानंतर आता आपण 2025चा पहिला राऊंड पाहू. ओके, 2024चा पहिला, आता 2025चा पाहू. सो गाईज, 2025 ला पहिल्या राऊंड साठी किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे? 3862. ऑलरेडी रजिस्ट्रेशन वाढले या ठिकाणी. 3862 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे. 2024 ला किती होते? 3335. पण आता किती रजिस्ट्रेशन झाले पहिल्या राऊंडला? 3862 विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केले. रजिस्ट्रेशन वाढले या ठिकाणी, तरी कट ऑफ खाली आला. ओके, यानंतर कॉलेजेस किती होते पहिल्या राऊंडला? 97 कॉलेजेस होते, 97. ओके, आणि सीट्स किती होत्या? 1161 एवढ्या जागा होत्या पहिल्या राऊंडसाठी 15% ऑल इंडिया कोटा BMS साठी. ओके, यानंतर पहिल्या राऊंडला लास्ट विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज भेटलं, म्हणजे त्या विद्यार्थ्याने ऍडमिशन कोणत्या कॉलेजला केलं? 3291 कॉलेजचा कोड आहे आणि कॉलेज आहे चंद्रपूर BMS चं कॉलेज आयुर्वेदाचं. या कॉलेजला त्या विद्यार्थ्याने ऍडमिशन घेतलेलं आहे. त्या विद्यार्थ्याची SML काय आली आहे यावर्षी पहिल्या राऊंडसाठी?
1356 ही SML आलेली आहे स्टेट मेरिट लिस्ट 15% ऑल इंडिया कोट्याची. ओके, यानंतर त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक किती आहे? 4,66,944. 4,66,944 ही त्या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक आलेली आहे, ज्या विद्यार्थ्याला चंद्रपूरचं कॉलेज भेटलेलं आहे आणि हा विद्यार्थी शेवटचा आहे आणि या विद्यार्थ्याला साधारणतः 292 मार्क होते. 292 मार्काला 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये सीट भेटलेली आहे आणि 327 ला 85 टक्क्यामध्ये, ते तुम्हाला नंतर सांगेलच. ओके, आलं लक्षात? आता पहिल्या राऊंडचं सर्वांना समजलं. आता सर्वांना वाटत असेल सो इझी, पहिला राऊंड किती चांगला गेलेला आहे, पण या ठिकाणी प्रॉब्लेम काय आहे? सेकंड राऊंड. सेकंड राऊंडची इन्फॉर्मेशन पहा guys. Okay, so guys, second round साठी रजिस्टर किती विद्यार्थ्यांनी केले 2024 ला? 3764 विद्यार्थ्यांनी केले. म्हणजेच या ठिकाणी 429 विद्यार्थी वाढले. सेकंड राऊंडला 429 विद्यार्थ्यांनी नव्याने रजिस्ट्रेशन केले आणि कट ऑफ देखील 15 ते 20 मार्कांनी वाढला. आलं लक्षात? समजलं? यानंतर कॉलेजेस किती आले सेकंड राऊंडला? 98. पहिल्या राऊंडला किती होते? 95, या ठिकाणी 98. आलं लक्षात? यानंतर या ठिकाणी सीट्स किती रिमेनिंग राहिल्या? 372 जागा राहिल्या. म्हणजे 372 किती? 1088 पैकी 372 जागा शिल्लक राहिल्या आणि हे नवीन 3 कॉलेज ऍड झाल्यानंतर 33 जागा आल्या. किती? 33. आलं लक्षात? समजलं? यानंतर सो सेकंड राऊंडला BMS साठी सीट्स किती राहिल्या टोटली? 405. 405 जागा राहिल्या सेकंड राऊंड साठी 2024 ला. ओके, यानंतर सेकंड राऊंडला लास्ट विद्यार्थी कोणता लागला? त्याच कॉलेजला लागला, पण त्या विद्यार्थ्याला नो चेंज होतं, त्याला कॉलेज अपग्रेड झालं नाही. पण वरचा विद्यार्थी लागला, 3298 कॉलेजचा कोड आहे आणि भंडाऱ्याचा कॉलेज आहे ते, आणि त्या विद्यार्थ्याची SML काय होती? 1243. त्या विद्यार्थ्याची SML होती. या विद्यार्थ्याला हे कॉलेज भेटलं होतं. ओके, आणि त्याची ऑल इंडिया रँक काय होती? 4,30,602. एस, तुम्ही ऑल इंडिया रँक चेक करा गाईज, कशी आहे ऑल इंडिया रँक तुम्ही चेक करा. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? त्यामुळे सेकंड राऊंडला कट ऑफ हा वाढतो. आता 2025 साठी एक्सपेक्टेड पाहू आपण काय काय होऊ शकतं. Okay, so guys, expected second round साठी रजिस्ट्रेशन एक साधारणतः 4200 ते 4300 पर्यंत होऊ शकतात. 4200 ते 4300 पर्यंत रजिस्ट्रेशन होऊ शकतात. रिझन काय आहे? 292 ला BMS चं कॉलेज भेटलेलं आहे 15%मध्ये, हेच एक रिझन आहे. त्यामुळे आता 280 वाले देखील विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार, 290 वाले, 300 वाले, 310 वाले, पण कोणत्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटेल ते मी तुम्हाला आता सांगेल. ओके, सो गाईज, यानंतर एक्सपेक्टेड BMS च्या सीट्स रिमेनिंग राहू शकतात 350 ते 450. किती पैकी? 1161 पैकी 350 ते 450 जागा राहू शकतात. आता खूप विद्यार्थी म्हणत आहेत, गुड न्यूज, नवीन 11 कॉलेज आले BMS चे. ओके, आले 11 कॉलेज, I accept. पण if 11 Naveen college जर BMS चे ऍड झाले तर सीट्स फक्त 129च ऍड होणार 15% ऑल इंडिया कोट्यासाठी. किती? 129. पण काहीच खोट्या होप्स देणार नाही. तर 11 जे कॉलेजेस आहेत ते एक साधारणतः डायरेक्टली स्टे वॅकन्सीला ऍड होतात. आता सांगतो तुम्हाला मी, तेवढ्या खोट्या होप्स देणार नाही. आले तर चांगलंच आहे, पण जास्त होप्स ठेवू नका. आले तर तुमच्यासाठी चांगलं, पण नाही आले तर उगा निराशा नको. त्यामुळे आहे ना चान्सेस कमी आहेत 11 कॉलेज लगेच सेकंड राऊंड येण्यासाठी. ते एक्सपेक्टेड एक साधारणतः स्टे मध्येच येतात गेल्या वर्षी सारखंच. ओके, आलं लक्षात? आणि मी तुम्हाला सांगितलं होतं BMS चे कॉलेज येणार, आले. ओके, आता यानंतर पुढचं पहा. If second round registration high, जर सेकंड राऊंडचे रजिस्ट्रेशन वाढले, आता फॉर एक्झाम्पल किती 400 किंवा 500 विद्यार्थी यामध्ये जर ऍड झाले, 400 ते 500 विद्यार्थ्यांनी परत नव्याने रजिस्ट्रेशन केले. आता या ठिकाणी किती केले होते? 429. तर आपण काय पकडू, 400 ते 500 विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केले तर सेकंड राऊंडचा कट ऑफ हा जास्त जाईल. सेकंड राऊंडचा कट ऑफ जास्त जाईल. इफ काय किती जाईल? 305, 320, 325, 330च्या वरी कट ऑफ राहील. BMS private साठी 15% ऑल इंडिया कोटा, जे की सेकंड राऊंडला विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील त्या विद्यार्थ्यांना आता सांगत आहे. आलं लक्षात? समोर तुम्हाला. आता यानंतर आपला पुढचा टॉपिक काय आहे? How much. आता कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे आहे आणि कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्यांनी करायचे नाही, भेटेल की नाही, आपण हे पाहू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, ज्या विद्यार्थ्यांना 305 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन ट्राय करावे. ज्या विद्यार्थ्यांना 305 मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी 15% ऑल इंडिया कोट्यासाठी सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन ट्राय करावे. आलं लक्षात? समजलं? यानंतर सीट अलॉटेड. आता ज्या विद्यार्थ्याला सीट भेटू शकते, काय म्हणतोय मी, ट्राय करावे म्हणले, आणि या ठिकाणी काय म्हणतोय मी, सीट अलॉटेड 320च्या वरी राहू शकतो बरं का, 320च्या वरी कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडला, कारण की 15 ते 20 मार्कांनी कट ऑफ वाढतो. पण आता रजिस्ट्रेशन जास्त वाढले तर एवढा देखील कट ऑफ राहू शकतो 320. सो तुमची लक, तुम्हाला तुमचं डिसिजन. ओके, तर तुमची चॉईस राहील गाईज. तुमचा जर कमी स्कोर असेल, तुम्हाला 280, 290, 260, 250 आणि 15% रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुमची इच्छा, 50,000 तुमचेच जाणार आहेत, म्हणजे तुमचे पेंडिंग राहणार. जानेवारी फेब्रुवारी मध्ये भेटणार ते, नंतर जानेवारी फेब्रुवारी कधी CET सेलच्या मनावरती पैसे येणार. जर तुम्हाला गुंतवून ठेवायचे असतील तर गुंतवून ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. पण ज्या विद्यार्थ्याला कमी स्कोर आहे त्या विद्यार्थ्यांना BMS भेटणार नाही. आता सांगतो 320च्या पुढे कट ऑफ राहू शकतो. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा, 292 ते 320, 292 ते 320 या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना कॉंग्रॅच्युलेशन, ज्या विद्यार्थ्यांना 15% पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे. पण गाईज, तुमचे चान्सेस कमी आहेत कॉलेज अपग्रेड होण्यासाठी. रिझन काय आहे? रजिस्ट्रेशन जास्त झाले तर विद्यार्थी तुमच्या वरी देखील येऊ शकते, तुमची SML देखील चेंज होऊ शकते, त्यामुळे तुमचे चान्सेस कमी आहेत. कोणत्या विद्यार्थ्यांचे? 292 ते 320च्या आतल्या विद्यार्थ्यांचे. ओके, लक्षात समजलं? तर सेकंड राऊंडला तुम्हाला जे कॉलेज पाहिजे तेच टाका, दुसरं एक्सपेरिमेंट करू नका, आलतू फालतू बकवास कॉलेज टाकू नका, बकवास खूप कॉलेजेस आहेत. ओके, लक्षात. यानंतर पुढचं पहा, 144 ते 200 आतले जे विद्यार्थी आहेत, 144 ते 200च्या आतले जे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना जर BHMS घ्यायचा असेल, जर तुम्हाला BHMS घ्यायचा असेल तर तुम्ही 100% रजिस्ट्रेशन करा आणि ट्राय करा. 15% ऑल इंडिया कोटामध्ये तुम्हाला भेटू शकतं, कारण की एक साधारणतः 180च्या खाली तर कट ऑफ येणार नाही 85%चा BHMS साठी, त्यामुळे रिस्क घेऊ नका, रजिस्ट्रेशन करू टाका ज्या विद्यार्थ्यांना BHMS करायचं आहे, BHMS. Okay, homeopathy. यानंतर शेवटचा टॉपिक पहा, आपला शेवटचा टॉपिक 15% all India quota BMS second राऊंडचा expected cut off काय राहील 2025 साठी, आपण तो पाहू. मेन आहे बरं का, केअरफुली आहे का. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा 305 ट्राय करा, 305च्या विद्यार्थ्यांनी, 305च्या वरच्या विद्यार्थ्यांनी ट्राय करा, ऍज वेल ऍज 310च्या विद्यार्थ्यांनी पण ट्राय करा. यानंतर 315 ते 320, 315 ते 320 एवढा कट ऑफ राहू शकतो सेकंड राऊंडला एक्सपेक्टेड 2025 ला BMS साठी. हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, ह्याच्या देखील खाली येऊ शकतो, पण मी नाही सांगू शकणार कन्फर्मेशन, कारण की रजिस्ट्रेशन वाढले तर कट ऑफ हा ऑटोमॅटिक वाढेल. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? आता शेवटचं सर्व विद्यार्थ्यांना ऍडवाइस आहे, जे विद्यार्थी 15% ऑल इंडिया कोट्यासाठी रजिस्ट्रेशन करणार आहेत त्यांना करायचं आहे, या विद्यार्थ्यांनी मस्ट पहा. ओके, ज्या विद्यार्थ्यांना 305च्या खाली मार्क आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 305च्या खाली मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू नये. जर तुम्हाला BMS करायचं असेल तर फालतू पैसे घालवू नये. आता सांगतो तुम्हाला, पैसे भेटतात तुम्हाला, नो प्रॉब्लेम, पण तुम्हाला कॉलेज तरी भेटायला पाहिजे, कारण की विद्यार्थी वाढले तर कट ऑफ वाढेल. तुमचं डिसिजन राहील गाईज, तुम्हाला करायचंय का नाही, तुम्हाला ट्राय करायचं असेल तर करू शकतात, कारण की 50,000 आपले CET कडे जमा राहतील. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल ते कधीही वापस येतात आणि कधी कधी तर ते वापस देखील येत नाहीत, आपल्याला मेल करून ते घ्यावं लागतात. आलं लक्षात, समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरी वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. ओके, आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन शेअर करा, मी तुम्हाला डिटेल्स वाईज सांगेल तुम्हाला कोणतं कॉलेज भेटेल, कोणतं कॉलेज भेटू शकतं, ओव्हरऑल जे सांगायचं असेल ती तुम्हाला इन्फॉर्मेशन मी प्रोव्हाइड करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.